काल विविध ठिकाणी ढालेवाडी, इरळी, बसापाचीवाडी, मोघमवाडी, कलरहट्टी येथे राजवर्धन घोरपडे सरकार यांचे फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये भव्य स्वागत. तासगाव कवठेमहांकाळचे विधानसभा उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ माननीय राजवर्धन घोरपडे यांनी कवठेमहांकाळ तालुका पिंजून काढला आहे. तसेच म्हैसाळ योजनेचे शिल्पकार माननीय अजितराव घोरपडे सरकार यांनीसुद्धा विविध ठिकाणी भेटी देऊन माननीय संजय काका पाटील यांना बहुसंख्य मताने निवडून आणण्याचे आवाहन केले. काल ढालेवाडी, इरळी, मोघमवाडी, बसापाचीवाडी, कलरहट्टी येथे माननीय राजवर्धन घोरपडे सरकार यांनी माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ विविध ठिकाणी बैठकाचे आयोजन केले होते आणि तेथील मतदारांना माननीय संजय काका पाटील यांना निवडून देण्याचे आवाहन केले. विविध क्षेत्रातून, विविध योजनातून माननीय म्हैसाळ योजनेचे शिल्पकार अजितराव घोरपडे सरकार यांनी विविध क्षेत्रामध्ये आघाडी घेऊन कामे केलेली आहेत याची जाणीव करून दिली. तसे
नवीन साखर कारखाना उभा करतोय. तुमच्या ऊसाची ऊस घालवायची सोय केली जाईल. तुमच्या तरुण पोरांच्या हाताला काम देण्याची सोय तिथं होणार आहे. आणि अशा तऱ्हेचं विकासाचं पर्व पहिलं या तालुक्यात पाणी नव्हतं.
नव्हतं.
साहेब सभापती होतं, दोनशे टँकर होते प्यायच्या पाण्याला. होतं का टँकर?
गावोगावी.
दोनशे टँकर होते. आता एक टँकर आहे का?
नाही.
दुष्काळ हटला म्हणलं तरी काही वावगं ठरायचं नाही. आता आता दीड लाख एकर दीड लाख दीड लाख एकर क्षेत्र आपलं बागायत झालं. आता इथनं पुढं मग बागायत झालं, मग आता द्राक्ष बागा आल्या, ऊस आल्या, मग आता साखर कारखाना पाहिजे, दूध दूध संघ चालू आहे तालुक्यात. एकमेव आपला दूध संघ चालू आहे. सहकारी सहकारी दूध संघपैकी आपला एकमेव दूध संघ चालू आहे. बाकी बंद पडली सगळी. अशी गत या तालुक्याची आहे. तर तालुक्याच्या हितासाठी मध्यंतरीच्या काळात लोकसभेला आपली आज एका या ठिकाणी जमलोय. आपण सर्वांनी आदरणीय घोरपडे सरकारला पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याण्णव साली आमदार म्हणून निवडून दिलं. तर नंतर खऱ्या अर्थानं या आपल्या तालुक्याला वरदान ठरणारी म्हैसाळ योजनेच्या कामाला सुरुवात झाली आणि पहिल्या पाच वर्षाच्या का कारकिर्दीमध्ये शंभर किलोमीटर कॅनल पूर्ण होऊन जत तालुक्याच्या सीमेपर्यंतचा कॅनल पूर्ण झाला. त्याच्यानंतर साहेब जेव्हा मंत्री झाले त्या काला कालावधीमध्ये आपण सर्वांनी या पाटातून पाणी वाहताना पाहिलं. साहेबांची कारकिर्दी संपेपर्यंत जत तालुक्याच्या सीमेपर्यंत म्हैसाळ योजनेचं पाणी खेळताना आपण पाहिलं आणि खऱ्या अर्थानं या तालुक्यात परिवर्तन व्हायला सुरू झालं. या तालुक्याचं नंदनवन व्हायला त्या म्हैसाळ योजनेच्या पूर्ततेनंतर सुरू झालं. ही तालुक्याच्या इतिहासातली वस्तुस्थिती आहे. तर
कारण अफजल खानाचा ज्यावेळेस स्वराज्यावर हल्ला झाला, म्हणजे अफजल खानाने ज्यावेळेस स्वराज्यावर हल्ला केला त्यावेळेस सगळे किल्लेदार, जहागीरदार, वतनदार सगळे निघून गेले, जाऊन अफजल खानाला मिळाले. आणि जे एकनिष्ठ राहिलेले होते मावळे ते छत्रपतींच्या बरोबर राहिले. अफजल खानाचा कोथळा बाहेर काढायला छत्रपतींच्या पाठीशी राहून त्यांना शेवटपर्यंत काम केलं. ते आपल्याला काम करायचं आहे यावेळेस. जे गेले ते गेले आहेत, तेवढ्यावरती आपण युद्ध लढायचं. आपल्याला एक मत तरी आपल्या गावातून जास्त दाखवायचं आहे, कारण आपल्या गावाने एकजूट एक आतापर्यंत दाखवल्या सरकारांच्या पाठीशी. कारण ज्या ज्या वेळेस सरकार
सरकारकडे पैसे नव्हते, मार्केटमध्ये कर्ज रोखे उभा करून सरकारने म्हैसाळ योजना चालू केली. आता काय लोक ते पुकारतात म्हैसाळ योजनेचे अमुक जनक तमुक जनक, पण तुम्ही सांगा म्हैसाळ योजनेचे जनक माननीय अजितराव घोरपडे सरकारच आहे. आता मी काय सगळ्यांची भाषण करताना नावं घेतली नाहीत. माजी सरपंच साळंके साहेब सुद्धा आपल्या परिचयाचे आहेत, पिंटू साळंके, चव्हाण साहेब, आमच्या सगळ्या सगळ्यांचा मी नाव घेतलं नाही तरी मी क्षमा मागतो. मी तासगाव मतदारसंघ आता आपला फुटलेला आहे, ही शेवटची निवडणूक आहे. याच्या अगोदर आपणाला पंधरा वर्षाच्या पाठीमागं तुम्हाला माहिती असेल आमसभा होत होते. पंधरा वर्षात कुठेही आमसभा झालेली नाही. पहिलं शेतकरी काय अडचण होते, त्या डीपी जळली, रस्त्याचे प्रश्न असो, शेतीचे प्रश्न असो, आमसभेमध्ये प्रत्येकजण विषय मांडायला जात होते आणि तिथला प्रश्न सुटत होते. पंधरा वर्षात तशी काय परिस्थिती कुठं झालेली नाही. शे कवठेमहांकाळ तालुक्याला एक शक्तिमान नेतृत्व असावं, एक आपला हक्काचा आमदार असावा, म्हणून आम्ही सुद्धा परवा कुपची येथे पाठिंबा दिलाय, तुम्हाला माहिती असेल. अजितराव घोरपडे सरकार यांनी सकल मराठा समाजाच्या स्टेजवर खुले आम येणारा महाराष्ट्रातील पहिला नेता, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी. आम्हाला पण लोक नाव ठेवते, तुम्ही का पाठिंबा दिला, अमुक दिला, तमुक दिला.
कुठलं खुरपं घेऊन खुरपायला लागल्यात, मताला तीन तीन हजार रुपये द्यायला लागल्यात. ही नौटंकी आहे सगळी. येडे येड्यात कसं काढायचं आणि परत नंतर हसत्यात येड्यात काढली का नाही? हा, ही येड्यात कोण कोणाला काढतंय ही दाखवायची इलेक्शन आहे. अजून असतील गावात तुमच्या काही त्यांच्या बाजूने विचार करणारे, त्यांच्यापर्यंत पोचा, समजून सांगा. मध्यंतरीच्या काळामध्ये लोकसभाची निवडणूक झाली तर निश्चितपणाने काकांच्या साहेबांच्या मध्ये काही वितुष्ट निर्माण झाले होते, काही समज गैरसमज झाले होते. परंतु ही दोघातलं भांडण आहे. यांचं घर जळून त्या निकारावर पोळी शेकायला काही मंडळी प्रयत्नात होते. तुमचं काय गेलं? आमचं भांडण आहे, आमचं बघतो ना, तुम्हाला काय?